नमो बुद्धाय, जय भीम. 59वा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार आणि सहाय्यक अभिनेत्री हा पुरस्कार हेमांगी कवी यांना मिळाला. आणि ज्यावेळी ते पुरस्कार घेताना ज्या पद्धतीने तिच्या ब्लाऊजवर गौतम बुद्धाची प्रिंट त्या ब्लाऊजवर होती, त्यामुळे सोशल मीडियामध्ये अनेक लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत असे दिसून येत आहे. आणि हेमांगी देवी यांनी इंस्टाग्रामवर एक पोस्टमध्ये जो पुरस्कार मिळताना तो जो फोटो टाकलेला आहे, त्यामध्ये त्या ब्लाऊजवर बुद्धाची प्रिंट, ते बुद्धाची प्रतिमा त्या ब्लाऊजवर आहे. आणि भगवान बुद्धाचा जो विचार शांती, समता, करुणेचा आहे आणि तो ब्लाऊज ज्या पद्धतीने बुद्धाचं प्रिंट केलेलं आहे, त्यामुळे अनेक बौद्ध धर्मियांच्या भावना दुखावलेल्या आहेत अशी पोस्ट सोशल मीडियामधून येत दिसत आहे. आणि काही जणांनी याचा विरोध पण केला, परंतु आणि काही लोक हे तर फॅशन आहे असं पण काही लोकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, हा जो तुम्ही फोटो बघत आहात, या फोटोमध्ये जो ब्लाऊजवर गौतम बुद्धाची प्रिंट केलेली प्रतिमा आहे आणि हे प्रतिमा बुद्धाच्या विचाराचे जे अनुयायी आहेत त्यांना काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. Thank you. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you.